आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन शिर्डीमध्ये होत आहे आणि आपल्या शिर्डीतले सर्व साई भक्त जे आहेत अतिशय उत्साहभऱ्या वातावरणामध्ये बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज झालेले आहेत. त्या सगळ्या वातावरणामध्ये मी नगर परिषदेच्या वतीनं कालही आवाहन केलेलं होतं की आपण आपला गणेशोत्सव साजरा करत असताना पर्यावरणपूरक बाबींचा याच्यामध्ये जास्तीत जास्त अनुकरण करावं, लोकांना अनुकरण होईल या पद्धतीनं आपण सर्वांनी गणेशोत्सव साजरा करावा, प्रदूषण कसं टाळता येईल यासाठी प्रयत्न करावा. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाच्या ज्या मूर्ती आहेत त्या शाडू मातीच्या वापराव्यात असं आवाहन मी केलेलं होतं. खरं तर शाडू मातीच्या गणपती वापरण्याबाबत शासनाने आपले परिपत्रक जारी केलेलं आहे. माननीय कोर्टानं सुद्धा या संदर्भामध्ये आदेश निर्गमित केलेले आहे. POP जे आहे ते प्रदूषणकारी आहे आणि POP पाण्यात विरघळल्यामुळे पाण्याचंही प्रदूषण होतं. त्यामुळे आपण जास्तीत जास्त शाडू मातीच्या मूर्तींना चालना देण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, सर्व घटकांनी प्रयत्न केला पाहिजे. या संदर्भामध्ये आपल्या शहरामध्ये पर्यावरणाच्या संदर्भात नेहमीच काम करत असलेले आपले पारखजी असतील, सोनवणेजी असतील, यांचा नेहमीप्रमाणे म्हणजे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शाडू मातीचा आणि शेणाच्या मूर्ती श्रींच्या या ठिकाणी त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद देखील नागरिकांकडून भेटत आहे. त्यांनी मला जसं सांगितलं, त्यांचं आता 7वं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी कमी प्रतिसाद, नंतर दुसऱ्या वर्षी वाढला, तिसऱ्या वर्षी वाढला आणि आजपर्यंत शिर्डीमध्ये काही फिक्स घरं आहेत का जे सालाबाद प्रमाणे या स्टॉलला येतात आणि पर्यावरणपूरक किंवा आपण शाडू मातीचा गणपती घेऊन जातात. खरं तर मीही आज मुद्दामून या स्टॉलला भेट देण्यासाठी अशा करता आलो आहे. आमचं खरं तर स्नेह तर आहेच, परंतु पर्यावरणासंदर्भात जनजागृती व्हावी आणि नागरिकांनी जास्तीत जास्त शाडू मातीचे गणपती आपल्या घरी विराजमान करावेत यासाठी मी नागरिकांना आवाहन करतो. आणि मी आता या संदर्भात डिटेल एक आमचा नगरपालिकेच्या वतीने एक व्हिडिओ जारी करणारच आहे की पर्यावरणपूरक, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जनजागृती करणारे आणि नियम पाळून आपण श्री गणेशोत्सव साजरा करणारे जे सार्वजनिक मंडळ आहेत त्यांच्यासाठी आपण नगरपालिकेच्या वतीनं त्याच्यामध्ये स्पर्धा आयोजित करणार आहोत. त्याच्यामध्ये भव्य अशा बक्षिसांची आपण त्यामध्ये बक्षिसे देणार आहोत, त्याचा आम्ही डिटेल देणार आहोत. परंतु आत्ता रोजी मी ह्या शाडू मातीच्या स्टॉलला जे भेट दिलेली आहे त्याच्यामध्ये मला निश्चितच कौतुक करावं असं वाटतं सोनवणेजी आणि पारखजी यांचं, तर ज्यांनी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
हळूहळू हा आम्ही प्रयत्न करतो सोशल मीडियावर जास्तीत जास्त आपण 10 वर्ष झाले निर्माल्य पण गोळा करतो ना, निर्माल्य गोळा करून आपण त्याचा डायरेक्ट डंप.